शिवाजी महाराज हे सर्वांचे, शिवाजी महाराज हे अठरा पगड जात बाला बारा बलुतेदारांचे आणि म्हणून स्वराज्य स्थापन करत असताना सगळ्यांना घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. पण आपला अधिकार जो असतो संविधानिक, जर एका समाजाने जर मागणी केली तर काही चुकीच नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे सतराला खामगावमध्ये विदर्भामध्ये मराठा परिषद होती, शाहू महाराज तिथे गेलेले. म्हणजे बहुजन समाजाला न्याय देऊन सुद्धा आपल्या समाजासाठी त्या नवीन पिढीला, नवीन युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यावेळी खामगावमध्ये विदर्भाला गेले. मराठा शिक्षण परिषद शिक्षण परिषद मराठा परिषद होती ती.
राजे, जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतरच प्रति आंदोलन सुरू होत आहे, तर असं तुम्हाला वाटतं याच्या पाठीमागे कोणाचा हात आहे?
हे बघा, ते आता काळात या गोष्टी लपून राहत नाही, ते समजणारच आहे. म्हणजे आज पलीकडे बसलेत म्हणून हे मुद्दाम बसवलेत का, याच्यावर चर्चा होणारच आहे. पण मी काय म्हटलं, संविधानिक पद्धतीने परत एकदा सांगतो, परत तेच तेच सांगितलं उत्तर, संविधान पद्धतीने सगळ्यांना आपला अधिकार असतो आपलं मागणं मांडण्यासाठी, पण कोणी करू नये, यांनी करायचंच नाही, हे बरोबर नाही. तुम्हाला तुमचे अधिकार मागा ना, शेवटी सरकार आणि न्यायालय ठरवल काय भूमिका बरोबर आहे. आणि एका गावात दोन आंदोलन करणं हे काय मला नाही पटलेलं, हे काय हे आपले संस्कार नाही आहेत. त्याच्यामुळं आंदोलन करणं सगळ्यांना अधिकार आहे, पण अशा पद्धतीने अशा पद्धतीने ठीक आहे.
राजे, ओबीसी आंदोलनाकडे तुम्ही भेट द्यायला जाणार आहेत?
नाही बाबा, मी स्पष्ट सांगितलंय की जर का मुद्दा रास्त असला असता, त्यांनी संविधान पद्धतीने त्यांनी म्हटलं असतं की आमच्या ह्या मागण्या आहेत, मग मी गेलो असतो ना. पण तुम्ही काय म्हणता, ह्या समाजातल्या लोकांनी आंदोलन करायचंच नाही, त्यांचा अधिकारच नाहीये, आणि ज्या गावात बसले तिथं बाजूला पलीकडे उभा करायचं, हे ईर्ष्ये ईर्ष्या निर्माण करतात, हे बरोबर नाही. सगळ्यांना अधिकार आहे आपल्या मागण्या आपल्या मागण्या आपल्या संविधान पद्धतीने मागणं हे काही चुकीचं नाहीये. पण हे केलं मनोज जरांगे पाटलांनी केलं म्हणून पलीकडे करायचं आणि मग शिवाय द्यायचं तिकडनं, हे नाही बरोबर. तुम्ही करा दुसरीकडे, दुसरीकडे करा ना तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही. पण चुकीच्या गोष्टीला मी बरोबर करणं हे बरोबर आहे का? अजिबात नाही. म्हणजे मी शिवशाहू शिवशाहूचा वंशज या नात्याने सगळ्यांना न्याय देणार, पण चुकीचंच काही ते करायचं त्याला मी जाऊन हे कसं करायचं म्हणजे सपोर्ट करायचं, हे बरोबर नाही. माझ्यासाठी सगळे सारखे आणि मराठ्यांसाठी जर एका समाजात जर एकाचा प्रेम असेल तर काही चुकीचं नाही. आणि म्हणून मी मनोज जरांगे आता बस झाला, तर मनोज जरांगे पाटलांना परत एकदा सांगू इच्छितो प्रेसच्या माध्यमातून, त्यांची काळजी घ्या सगळ्यांनी.
हा, वेळ प्रसंगी मला तुम्ही त्यांचे सगळे संबंधित आहेत आणि सरकारी आहेत, तुम्ही मला सांगायचं की राजा मनोज ऐकत नाही, तुम्ही या कुठं असाल तिथं, मी तिथनं स्वतः चार्टर प्लेन घेऊन हेलिकॉप्टर वाटलं, हेलिकॉप्टर मी स्वतः तिथे येईन. त्या त्यावेळी मग तिथं जबरदस्ती काय करेन मी करेन स्वतः छत्रपतींच्या या नात्याने. हा, या छत्रपतींच्या कुठेतरी वेटो वापरायचा असतो, कुठेतरी वेटो वापरायचा असतो, तो वेटो मी वापरेन. हा, पण ते तुम्ही मला सांगा, जिथं असेल तिथं मी तिथं येईन. हा, ठीक आहे. आणि म्हणून मनोज जरांगेच्यावर तुम्ही सगळ्यांनी विश्वास द्या, धीर द्या आणि सरकारवर दबाव आणण्यासाठी माझ्याकडे मनापासून शुभेच्छा.
राजे,
आणि मनोजने सुद्धा ज्या पद्धतीने मला सांगितले दोन तीन शब्द, त्या पण त्यांनी काळजी घ्यावी.
एक शेवटचा प्रश्न विचारतो.
त्यांनी नाही आता नाही.
राजे, एक शेवटचा प्रश्न आहे. मराठा आणि ओबीसी यामध्ये जो वाद निर्माण होतोय, आव्हान करा की मराठा ओबीसी मध्ये वाद निर्माण होऊ नये यासाठी, मराठा ओबीसी मध्ये वाद निर्माण होऊ नये यासाठी तुमचं आव्हान होणं गरजेचं आहे.
माझं माझं सगळ्या समाजातल्या लोकांना आव्हान आहे, प्रेस मीडियाच्या माध्यमातून मराठा समाजातले लोक असतील, ओबीसी समाजातले लोक असतील, आपण सगळेजण महाराष्ट्रात राहतो आणि हे शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे, हे महासंतांचं महाराष्ट्र आहे. आपल्या मागण्या मागणं हे संविधानिक हक्क असतो आणि म्हणून माझ्या सगळ्या समाजातल्या लोकांना विनंती आहे, कुठेही कुठल्या त्या आंदोलनात गालबोट लागेल किंवा कुठल्या त्या आंदोलनात हिंसाचार वाढेल असं कुणीही करू नये. उलट आपल्या संविधान पद्धतीने आपल्या घटनात्मक जो आपल्याला अधिकार दिलाय त्या माध्यमातून आपण आपले सगळ्यांनी उपोषण करावे, आपण आपल्या मागण्या कराव्यात. शेवटी सरकारची बाजू असते कसं घ्यायचं काय घ्यायचं आणि न्यायालय ठरवत असते पुढे कसं न्यायचं. आणि म्हणून <clears throat> दोन जातीमध्ये, दोन समाजामध्ये कुठे तेढ निर्माण होईल, वातावरण गडबड होऊ शकते, असं कोणीही करू नये अशी माझी सगळ्या समाजातल्या लोकांना विनंती आहे.